नमस्कार मंडळी, आज आपण एका मोठ्या अपडेटबद्दल बोलणार आहोत. खात्यांतर्गत पोलीस उपनिरीक्षक PSI मर्यादित विभागीय परीक्षेच्या पात्रतेच्या अटी सरकारने जाहीर केल्या आहेत. म्हणजेच पोलीस सेवेत काम करणाऱ्या शिपायांना, नाईकांना, हवालदारांना आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकांना आता PSI होण्याची मोठी संधी मिळाली आहे. तर चला तर मग पटकन पाहूया पात्रता आणि अटी. सर्व्हिसमध्ये असलेले शिपाई, नाईक, हवालदार आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हे या परीक्षेसाठी पात्र असतील. उमेदवाराने किमान 12वी किंवा पदवी परीक्षेचा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 12वी उत्तीर्ण उमेदवाराने सेवेत किमान 5 ते 6 वर्षाची नियमित सेवा पूर्ण केलेली असावी. पदवी उत्तीर्ण उमेदवाराने सेवेत किमान 4 वर्षे नियमित सेवा केलेली पूर्ण असावी. परीक्षेच्या वर्षी 1 एप्रिल रोजी उमेदवाराचे वय 35 वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारांना 5 वर्षाची वयोमर्यादेत सवलत दिलेली आहे. तर कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी आणि किंवा फौजदार कारवाई सुरू नसावी. परीक्षा दोन टप्प्यात होणार आहे. लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी परीक्षा. दोन्ही परीक्षेत मिळालेल्या गुणाच्या आधारावर अंतिम यादी तयार होणार आहे. म्हणजेच मंडळी, पोलीस बनल्यानंतर आता PSI बनण्याची सुवर्ण संधी पुन्हा एकदा तुमच्या समोर आली आहे. तयारीला लागा, कारण ही संधी सोडायची नाही. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या पोलीस मित्रापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.